एक गमतीशीर प्रश्न आहे, नाही का? म्हणजे जी गोष्ट आपल्याला मिळू शकत नाही किंवा समजा आपल्याला नकोशी वाटायला हवी, बरोबर? नेमकी तीच गोष्ट आपल्याला सगळ्यात जास्त का हवी असते? कधी आला असा विचार मनात? आज आपण मानवी स्वभावाच्या याच एका विचित्र आणि तितक्याच रंजक सवयीचा जरा खोलात जाऊन विचार करणार आहोत. आणि यासाठी आपण आधार घेणार आहोत अभ्यासक आणि लेखक Vidyavachaspati Vidyanand यांच्या एका लेखाचे शीर्षकच आहे, जे नकोय तेच हवंय, असं का होतं? त्यांचं लेखन आपल्याला हा विरोधाभास उलगडून दाखवतं आणि त्यातून आपण स्वतःबद्दल काय शिकू शकतो हे समजून घ्यायला मदत करतं. चला तर मग सुरुवात करूया. मला वाटते याची सुरुवात आपण एका अगदी सोप्या उदाहरणाने करू शकतो. लहान मुलांना बघा. त्यांना जर तुम्ही सांगितलं की त्या एकाच खेळण्याला हात लावू नकोस, तर बाकीची सगळी खेळणी सोडून त्यांचं लक्ष फक्त त्याच खेळण्याकडे जातं. असं का होतं? म्हणजे फक्त नकार दिल्यामुळे त्या गोष्टीत असं काय खास निर्माण होतं?
तुम्ही अगदी बरोबर मुद्दा पकडलाय. आणि खरी गंमत म्हणजे हा नियम फक्त लहान मुलांनाच नाही, तर आपल्या सगळ्यांना म्हणजे प्रौढांनाही तंतोतंत लागू होतो. मानसशास्त्रात याला काय म्हणतात त्याला रिॲक्टन्स असं म्हणतात.
रिॲक्टन्स.
हो, ही एक खूप नैसर्गिक मानवी प्रतिक्रिया आहे. जेव्हा आपल्याला वाटतं की आपलं स्वातंत्र्य किंवा निवड करण्याची आपली जी क्षमता आहे ती कोणीतरी हिरावून घेतंय, तेव्हा आपलं मन त्याविरुद्ध बंड करतं.
थांबा, म्हणजे आपलं मन आपल्याच विरोधात काम करते? हे तर विचित्र आहे. म्हणजे हे करू नकोस असं सांगितल्यावर तेच करून आपलं स्वातंत्र्य सिद्ध करण्याची ही एक प्रकारे धडपड आहे का?
अगदी तसंच. ती बंदी किंवा तो नकार, तो आपल्या स्वातंत्र्यावरील एक हल्ला आहे असं आपल्या मनाला वाटतं. आणि मग ते स्वातंत्र्य परत मिळवण्यासाठी मन आपल्याला नेमकी तीच गोष्ट करायला प्रवृत्त करतं जी निषिद्ध आहे. विद्यानंद त्यांच्या लेखात म्हणतात की बंदी घातल्यामुळे त्या गोष्टीची मूळ किंमत नाही बदलत, पण आपल्या मनात तिची मानसिक किंमत प्रचंड वाढते.
अच्छा.
ही गोष्ट मग फक्त एक वस्तू राहत नाही, तर ती एक प्रकारे स्वातंत्र्याचं प्रतीक बनते.
हे तर मला रोजच्या आयुष्यातही दिसतं. जसं की एखादा डाएट प्लॅन, ज्यात एखादा पदार्थ पूर्णपणे बंद करायला सांगितला की तोच जास्त खावासा वाटतो. किंवा एखादं पुस्तक किंवा सिनेमा ज्यावर बंदी येते त्याबद्दल लोकांमध्ये प्रचंड उत्सुकता निर्माण होते.
बरोबर. कारण बंदीमुळे त्या गोष्टीभोवती एक गूढतेचं वलय निर्माण होतं. असं काय आहे यात जे माझ्यापासून लपवलं जाते, हा प्रश्न मनाला स्वस्थ बसू देत नाही. त्यामुळे नकार किंवा बंदी ही आकर्षणाची पहिली पायरी ठरते. आपण वरवर म्हणतो की आपल्याला ती गोष्ट नको आहे, पण मनाच्या आत कुठेतरी त्या निषिद्ध गोष्टीबद्दल एक छुपा रस, एक कुतूहल दडलेलं असतं.
हे बंदीचं मानसशास्त्र तर कळतंय, पण मला वाटतं यात अजून एक गोष्ट आहे.
अनेकदा जी गोष्ट आपल्यापासून लांब असते किंवा जी अजून आपल्याला मिळालेली नाही, तिच्याबद्दल आपण एक वेगळंच सुंदर चित्र रंगवतो. इथे आपल्या कल्पनाशक्तीचा काही खेळ असतो का?
नक्कीच असतो. आणि हा या कोड्यातला दुसरा आणि तितकाच महत्त्वाचा भाग आहे. याला आपण कल्पना आणि वास्तव यांच्यातील दरी असं म्हणू शकतो. जी गोष्ट आपल्याजवळ नाहीये तिच्याबद्दलचे आपले अनुभव नसतात, बरोबर? त्यामुळे आपलं मन त्या गोष्टीबद्दल हव्या तशा कल्पना करायला मोकळं असतं. आपण एक आदर्श चित्र तयार करतो, ती व्यक्ती मिळाली तर आयुष्य सुखी होईल, ती नोकरी मिळाली तर सगळ्या समस्या संपतील, असं काहीतरी.
म्हणजे आपण त्या गोष्टीच्या नाही तर त्या गोष्टीबद्दलच्या आपल्या कल्पनेच्या प्रेमात पडतो. पण वास्तव तर नेहमीच कल्पनेपेक्षा वेगळं असतं, नाही का?
अगदी बरोबर. आणि गंमत म्हणजे आपण त्या गोष्टीच्या प्रेमात नसतोच, आपण त्या गोष्टीमुळे आपल्याला काय मिळेल या कल्पनेच्या प्रेमात असतो. आपली ओढ ही वास्तवासाठी नसतेच, तर आपल्याच कल्पनाशक्तीने तयार केलेल्या एका सुंदर स्वप्नासाठी असते. विद्यानंद यांच्या मते हे अंतर जितकं जास्त असतं, म्हणजे ती गोष्ट जितकी दूर किंवा अप्राप्य असते, तितकी आपली कल्पना अधिक सुपीक होते आणि ती ओढ तीव्र होत जाते.
दुःख होतं, कारण आपण वास्तवाचा नाही तर आपल्या कल्पनेचा पाठलाग करत असतो. हे तर ऑनलाईन शॉपिंगसारखं झालं. फोटोमध्ये वस्तू खूप छान दिसते, आपण कल्पना करतो की ती वापरल्यावर किती छान वाटेल, पण प्रत्यक्षात आल्यावर ती तितकी खास वाटत नाही.
उत्तम उदाहरण आहे. आणि यामागे एक जैविक कारणही आहे. आपल्या मेंदूतील डोपामाइन नावाचं जे रसायन आहे, जे आपल्याला आनंदाची भावना देतं, ते एखादी गोष्ट मिळाल्यावर जेवढं सक्रिय होतं, त्यापेक्षा जास्त तिच्या अपेक्षेत किंवा शोधात असताना सक्रिय होतं.
अरे वा!
म्हणजे मिळवण्याच्या प्रक्रियेतच जास्त आनंद दडलेला असतो. एकदा का ती गोष्ट मिळाली की मेंदूसाठी तो शोध संपतो आणि मग त्यातील नाविन्य आणि आकर्षण कमी होऊ लागतं. त्यामुळे आपली ओढ ही त्या गोष्टीसाठी नसून ती गोष्ट मिळवण्याच्या प्रवासाच्या कल्पनेसाठी असते.
म्हणजे कुतूहल आणि कल्पना हे दोन मोठे घटक झाले. पण कधीकधी असं होतं की आयुष्यात सगळं काही ठीकठाक सुरू असतं, कोणतीही बंदी नसते, कोणतीही गोष्ट फार दूर नसते, तरीही मन अशा एखाद्या गोष्टीकडे ओढ घेतं जी अनावश्यक असते. यामागे सध्याच्या परिस्थितीत असलेलं असमाधान कारणीभूत असू शकतं का?
हो, आणि हा तिसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. असमाधान ही एक मोठी प्रेरक शक्ती आहे. मानवी मन हे प्रवाही आहे, ते एका जागी स्थिर नाही राहू शकत. त्याला सतत नाविन्याची, बदलाची ओढ असते. विद्यानंद त्यांच्या लेखनात याला वर्तमानातील पोकळी असं म्हणतात. जेव्हा आपल्याला आपल्या सध्याच्या आयुष्यात कंटाळा, मोनोटॉमी किंवा एक प्रकारची पोकळी जाणू लागते, तेव्हा मन त्यातून बाहेर पडण्यासाठी काहीतरी नवीन शोधू लागतं.
आणि हे नवीन काहीतरी म्हणजे अनेकदा तीच गोष्ट असते जी एरवी आपल्याला नकोशी वाटली असती किंवा जी आपल्यासाठी योग्य नसते.
बरोबर. उदाहरण देतात एका अशा व्यक्तीचं ज्याने उत्तम सुरक्षित नोकरी सोडून एका अस्थिर व्यवसायात उडी घेतली. का? कारण त्याला त्या सुरक्षित आयुष्याचा कंटाळा आला होता.
तो बदल चांगला होता की वाईट हा प्रश्न वेगळा, पण त्याला त्या बदलाची गरज होती. त्यामुळे जी गोष्ट एरवी आपल्यासाठी महत्वाची नसेल ती अचानक आकर्षक वाटू लागते, कारण ती वेगळेपणा दर्शवत असते.
पण हे जरा धोकादायक नाही का? म्हणजे फक्त बदलासाठी म्हणून चुकीचे निर्णय घेतले जाऊ शकतात. सध्याच्या परिस्थितीतून पळ काढण्यासाठी आपण अशा गोष्टीच्या मागे लागू शकतो जी आपल्याला आणखी मोठ्या संकटात टाकू शकते.
अगदी बरोबर. आणि म्हणूनच हा मुद्दा समजून घेणं महत्वाचं आहे. अनेकदा ही ओढ त्या गोष्टीच्या गुणवत्तेमुळे नसते, तर आपल्या असमाधानातून निर्माण झालेली असते. मन फक्त त्या बदलासाठी आसुसलेलं असतं. तो बदल चांगला की वाईट याचा विचार करण्याची क्षमता त्या क्षणी कमी झालेली असते. त्याला फक्त त्या पोकळीतून बाहेर पडायचं असतं.
हे सगळं ऐकून असं वाटतंय की आपलं मन किती गुंतागुंतीचं आहे. एका बाजूला स्वातंत्र्यासाठी बंड करणारं रिॲक्टन्स आहे, दुसऱ्या बाजूला वास्तवापेक्षा सुंदर स्वप्न रंगवणारी कल्पनाशक्ती आहे आणि तिसऱ्या बाजूला बदलासाठी आसुसलेलं असमाधानी मन आहे. मग या सगळ्याचा अर्थ काय घ्यायचा? या मानसिक ओढाताणीला आपण नेमकं कसं हाताळायचं? हे सगळं चुकीचं आहे असं समजायचं का?
हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे आणि याचं उत्तर विद्यानंद यांच्या लेखानात फार सुंदरपणे दिलं आहे. त्यांच्या मते ही मनाची चूक किंवा दोष नाही. याकडे एक समस्या म्हणून पाहण्याऐवजी आत्मपरीक्षणाची संधी म्हणून पाहायला हवं. ही स्थिती आपल्याला आपण कोण आहोत आणि आपल्याला खरंच काय हवंय हे अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यास मदत करते.
आत्मपरीक्षणाची संधी, हे जरा आणखी स्पष्ट करून सांगाल का? म्हणजे नेमकं काय करायचं?
नक्कीच. जेव्हा आपलं मन अशा विरोधाभासात अडकतं, तेव्हा घाईघाईने कोणताही निर्णय घेण्याऐवजी किंवा त्या भावनेला दाबून टाकण्याऐवजी स्वतःला थांबवून काही प्रश्न विचारण्याची हीच योग्य वेळ असते. पहिला आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे, मला खरंच ही गोष्ट हवी आहे का, की यामागे दुसरं काही कारण आहे?
म्हणजे स्वतःच्याच इच्छेवर प्रश्नचिन्ह निर्माण करायचं? पण हे कसं करायचं?
याला आपण एक तीन पायऱ्यांची प्रक्रिया म्हणू शकतो. पहिली पायरी आहे ओळखणे, अक्नॉलेज. म्हणजे माझ्या मनात ही ओढ निर्माण झाली आहे हे मान्य करणे, तिला नाकारायचं नाही.
ठीक आहे.
दुसरी पायरी आहे विश्लेषण, ॲनलाइज. इथे स्वतःला विचारायचे, ही ओढ कुठून येतीये? ती निषिद्ध असल्यामुळे म्हणजे रिॲक्टन्समुळे, की मी तिच्याबद्दल अवास्तव कल्पना केल्यामुळे, की माझ्या सध्याच्या आयुष्यात काहीतरी कमी आहे?
आणि तिसरी पायरी?
तिसरी आणि सर्वात महत्त्वाची पायरी आहे सत्यापन, म्हणजे व्हॅलिडेट. ही जी गोष्ट मला हवीशी वाटतीये ती माझ्या आयुष्याच्या मोठ्या ध्येयांशी किंवा माझ्या मूळ गरजांशी जुळते का, की ही फक्त एक तात्पुरती लहर आहे? या एका प्रश्नातच सजगतेची गुरुकिल्ली दडलेली आहे. ही सजगताच मनाच्या या गुंतागुंतीला समजून घेण्याचा मार्ग आहे.
म्हणजे आपण आपल्या इच्छांच्या प्रवाहात वाहत न जाता किनाऱ्यावर उभं राहून त्या प्रवाहाकडे पाहू शकतो. हे खूप महत्वाचं वाटतंय, कारण अनेकदा ज्याला आपण इच्छा समजतो ती केवळ एक तात्पुरती ओढ किंवा प्रतिक्रिया असते.
अगदी बरोबर. त्यामुळे या विरोधाभासाला नाकारण्याऐवजी किंवा त्याच्याशी भांडण्याऐवजी त्याला समजून घेतल्यास आपल्याला आपल्या खऱ्या इच्छा आणि खऱ्या गरजा यातला फरक ओळखता येतो. गरज ही मूलभूत असते, जसे की प्रेम, सुरक्षितता, समाधान. पण इच्छा या बदलत्या असतात, त्या अनेकदा बाह्य गोष्टींवर अवलंबून असतात. ही सजगता आपल्याला इच्छांच्या मागे धावण्यापासून रोखते आणि खऱ्या गरजा पूर्ण करण्याच्या दिशेने घेऊन जाते.
मग आहे. तर आजच्या या सविस्तर चर्चेतून आपण काही महत्वाचे मुद्दे शिकलो. पहिलं म्हणजे निषिद्ध गोष्टींचं आकर्षण, जे आपल्या स्वातंत्र्याच्या भावनेतून आणि कुतूहलामुळे जन्माला येतं. दुसरं म्हणजे कल्पनेची शक्ती, जी वास्तवापासून दूर असलेल्या गोष्टींना आपल्या मनात अधिक सुंदर आणि आदर्श बनवते. तिसरं म्हणजे आपल्यातील असमाधान किंवा आयुष्यातील पोकळी, जी आपल्याला बदलासाठी प्रेरित करते, मग तो बदल योग्य असो वा अयोग्य. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्याकडे एक दोष म्हणून न पाहता सजगतेतून मिळणारी आत्मपरीक्षणाची संधी म्हणून पाहणं. स्वतःला योग्य प्रश्न विचारून आपल्या खऱ्या गरजा आणि तात्पुरत्या इच्छात यातला फरक ओळखणं. थोडक्यात सांगायचं तर जे नकोय तेच हवंय ही भावना म्हणजे काहीतरी चूक असल्याची खूण नाही, तर स्वतःच्या मनात खोलवर डोकावून पाहण्याचं एक आमंत्रण आहे.
आणि समाधान आणि आनंद देणाऱ्या गोष्टी कोणत्या आहेत हे ओळखणं किती महत्त्वाचं आहे. आपल्या आजूबाजूला इच्छांचा एक महासागर आहे आणि त्यात वाहून जाणं खूप सोपं आहे. विशेषतः आजच्या जगात, जिथे सतत काहीतरी नवीन आणि चांगलं आपल्यासमोर येत असतं. पण आपल्या खऱ्या गरजा काय आहेत हे ओळखण्याची कला यातून साधता येते. इच्छांच्या प्रवाहात वाहून न जाता गरजेच्या किनाऱ्यावर स्थिर राहण्याची ही कलाच आपल्याला खरा आनंद देऊ शकते.
जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार सोडून जाते. आपल्या आयुष्यात असा कोणता प्रसंग आला आहे जिथे नको असलेल्या गोष्टीची ओढ लागली होती आणि जेव्हा आपण त्या अनुभवाकडे आता मागे वळून पाहतो तेव्हा त्या ओढीमागे या तीनपैकी कोणतं कारण जास्त प्रबळ होतं? बंदीचं आकर्षण, कल्पनेचा खेळ की बदलाची गरज? या प्रश्नाचं उत्तर आपल्याला स्वतःबद्दल काहीतरी नक्कीच शिकवून जाईल.